चला आज देव दिवाळी निमित्त आपण गाजराचा हलवा करूया. तर हा गाजराचा किस सोबत आपल्याला लागेल तूप, दूध, साखर आणि या हलव्यात टाकण्यासाठी बदाम, काजू, विलायची, पिस्ता आणि ही चारोळी. तर या साहित्यासोबत आपण आता ही रेसिपी सुरू करूया. आपण कढईत तूप टाकतोय आणि ते तूप वितळलं की पुढची प्रक्रिया आपण पाहू. तूप वितळले, आपण त्यात गाजराचा जो किस करून घेतला आपण तो संपूर्ण त्यात टाकूया. आता याला आपण काही वेळ परतवणार किंवा सॉटे म्हणतो आपण, सॉटे करणार. आठ ते दहा मिनिटं आपण या गाजराचा किस परतून घेतल्यानंतर किंवा सॉटे केल्यानंतर त्यामध्ये आता दूध टाकूया. यानंतर याला पुन्हा एकजीव करून काही वेळ तापवायचा आहे. दूध टाकल्यानंतर ते दूध आटेपर्यंत याला आपण परतवलं किंवा सॉटे केलं आणि यामध्ये आता साखर टाकूया. आपल्याला जितकं गोड हवं तेवढी साखर आपण घ्यायची आणि ही साखर विरघळेपर्यंत आपण याला तापवायचं आहे. यामध्ये आपण विलायची कुटून, ती विलायची घेतली होती ती फोडून त्याला कुटून त्याची पावडर यामध्ये टाकत आहोत. आणि आता जे आपण काजू, बदाम, पिस्ता आणि चारोळी घेतली होती, तर काजू, बदाम आणि पिस्ता आपण कट करून घेतले, त्याचे तुकडे करून घेतले, ते आपण हे संपूर्ण टाकत आहोत. आणि काही वेळाने आपल्यासाठी हे एकजीव झाले तोपर्यंत त्याला तापवायचं आहे. आणि आपली रेसिपी गाजराचा हलवा, जो हिंदी सिनेमात गाजर का हलवा म्हणून आमच्या लहानपणी आम्ही पाहायचो, ते हिरो हिरोईनचा आवडता असायचा, तर तो गाजर का हलवा आपण आता थोड्या वेळाने पाहणार आहोत आणि त्यानंतर चव घेणार आहोत. आपल्या खाण्यासाठी तयार लज्जतदार गाजराचा हलवा तयार झाला आहे. आपण ही रेसिपी पाहून आपल्या घरी हेच मटेरियल घेऊन किंवा अधिक कमी अधिक करून गाजराचा हलवा तयार करावा आणि खावा. धन्यवाद.